तर वीरू आणि मी आज चालले हे लग्नाला. वीरू आणि मी लग्नाला चाललो है ना वीरू? हा, लग्नाला चालली ना? मामाच्या लग्नाला चालली ना? हा, तू मामाच्या लग्नाला चालली ना? आता आम्ही चाललोय लग्नाला. आवरलंय आता आमचं. सकाळपासून घाई गडबडीत आवरतोय. आणि माझी वीर आहे ना, सारखी म्हणते, आजी मला तूच घे. है ना? आजीच पाहिजे, आजीच पाहिजे. कुठं जायचं आपल्याला? तू सांग, कुठं जायचं? कुठं जायचं सांग बरं, कुठं जायचं आपल्याला? हं? तर आता आम्ही जाणार आहे 5-10 मिनिटात आणि संगमनेरला जाऊन सुरेखाला घेऊन मग आम्ही तसंच पुढं जाणार आहे. चल चल, जायचं ना मग आता आपल्याला जायचं ना. हा, जाणारच आहे आता आपण. जायचं. जायचं ना, जायचं ना, जायचं ना. आता जाणार आहे आता आपण. भूर जाणार, लग्नाला जाणार. आणि वीरा तशीच पिंपरीला जाणार आहे ना वीरा? अरे बापरे, वीरू पिंपरीला जाणार. चल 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 चल. वीराला आहे ना खूप घाई झाली आहे. वीरा म्हणते चल चल चल. तिला असं वाटतं आजी एकटी निघून जाईल का काय, तर ती सारखी म्हणते चल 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 आजी, चाल चाल चाल. चला पर्स आणू ना, पर्स पर्स आणू आपण, आपली पर्स आणू, मग जाऊ आपण. वीरू, हा कुठं चाललो? भूर चाललो आहे ना? भूर जायचं ना, भूर भूर जायचं. हा, लग्नाला जायचं. म्हणजे लेकरू लय हुशार आहे, लय हुशार लेकरू आहे हे. म्हणजे लेकरू लय हुशार आहे. हवा लागली, हवा लागली तुला, हवा लागली. अगो बाई, सुरेखा मावशीच्या घरी जायचंय आता. वीरू,
वीरू कुठे चालली ग तू?
वीरू कुठे चालला?
जर माझी
कोण कोण आलं? कोण कोण आलं? कोण कोण आलं?
अगं बाई, अगं बाई. आजीचा फोन आहे ना, मग
तिकडचं काढ ना.
आम्ही पण चाललोय आता मम्मी सोबत.
दाखव.
वीरू पाय कशी पाहती.
तर आता सगळे सुरेखा, अनुष्का आणि दादू सगळे आले, यश. आणि आमच्या वीराला खूप आनंद झाला. ए, आजीची आजीची पर्स घेतली.
आजीची पर्स घेतली.
ए, आजीची पर्स घेतली.
आजी तुझी एकट्याचीच आहे.
ऐ.
<laughs> माझ्या इकडे पाय ना, दादाने मोबाईल घेतला तर मोबाईल घेतला, परत घेतली तर ऐ करते.
ए, हात नको लावू म्हणते. ए काम मोकडतोय बाई जीवाला. आणि अनु दीदी पण अशीच लाडकी होती अगं लहानपणी.
हा.
अनु दीदी तर अशीच लाडकी होती. हा, अनु दीदी अशीच लाडकी होती. 2 मेला, 2 मेला, पाचव्या महिन्यात सुट्ट्या लागणार का ग?
हा.
खरंच?
हा, आता पाचच महिने सुट्ट्या लागणार. 1 मेला निकाल आणि 2 मेला सुट्ट्या.
तर आता आलोय आम्ही माझ्या बहिणीच्या घरी.
नका नका, इकडेच बरं आहे. सासूबाई जवळ. सासूबाई डोळ्याला
हा? हा, माझ्या बहिणीच्या घरी आलोय आत्ताच. सुरेखा, अश्विनी, यश आणि माझ्या बहिणीच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
पेशंटला तर काही आणलं नाही आपण. लक्षातच नाही तुमचं वाटतं.
पैसे देऊन टाकायचे.
हा, मग काय?
खायला काय ते वावडं चिवडं असन.
अजून अहो गावात गेलोय का? रस्त्यावर गाडी उभी राहिली. अहो, जावं लागेल आपल्याला गावात.
चला.
ही पाय ना, नीलम, नीलम तीच आहे ना?
तर आत्ता आलोय माझ्या बहिणीच्या घरी, म्हणजे दुसरा दुसरा मुलगा इकडं ते गाया वगैरे आहे ना, इकडं थांबलेला आहे, इकडं राहते. त्यांचा शेळ्यांचा आणि गायांचा गोठा आहे. काहीच नाही करते, जाय.
बोकडं केवढं?
स्वारणा आवरला? आवरायचंय.
कोकरं नाही, बोकडे तिथे शेळ्या.
अय्यो, गाडी काय आता? हा, इकडे येऊन पाय ना. हे बाय. हे बाय, मस्त बनवलंय आहे ना? फिल्टर बिल्टर बसवलंय. किचन मस्त मोठं आहे, किचन मस्त मोठं आहे म्हणलं.
हा, पुस पुस.
पाहुणे बोलली होती वाटतं. मावशीची फरची पुसून देते.
आलं का आम्हाला एवढंच काम आहे. फरशा पुसायचं.
बघायचं नुसतं तुडू तुडू पळती. हा, बाहेर चालले जेवण माणसांचे. आज वरात आहे आणि आम्ही आलोय वरातीला. थांबणार आहे ना वरातीला?
वीराच्या राहण्यावरती आहे ना. पादे पादे दे पा, पादे दे पा, पादे दे दे. हा हाय. आणि पा पा पादे दे पा, पादे पादे दे. जायचं जायचं बूर जायचं वीरूला बूर जायचे. बाबाच्या दुकानमध्ये जायचे आम्हाला. बाबाच्या दुकानमध्ये जायचं आहे. वीरूला आणि मला बाबाच्या दुकानमध्ये जायचं. वीरू, वीरूचा गोंडा घातला, सुंदर गोंडा घातला. हा हा. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं? बाबाच्या दुकानमध्ये जायचं. बाबाच्या दुकानमध्ये जायचं. बूर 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 जायचं. बाबाच्या दुकानमध्ये जायचं बूर. कुठे कुठे गाडी? कुठे गाडी? कुठे? इकडं गाडी आहे. बूर जायचं. बाबाच्या दुकानमध्ये जाऊ आपण. वीरू इकडे बघ, वीरू इकडे बघ. हे धर धर धर, इकडे बघ. हाय, बाय बाय कर, बाय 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 कर कर, bye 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 bye. पादे पादे त्यांना, पादे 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 पादे. वीरा, आमच्या वीराचा आज गोंडा घातला, सुंदर गोंडा घातला. छान आहे ना वीरा? वीराचे केस कमी करायचे. आमच्या वीराचे केस कमी करायचे. तर इकडं आमचे कांदे बघा, कांद्यामध्ये खूप गबळ झाला. वीरा, कांदे कुठे आपले? कांदे कांदे कुठे? कुठे आहे कांदे? कुठे कुठे आहे कांदे? कांदे कुठे आहे आपले? कुठे आहे कांदे? कुठे? आमच्या वीरूचा गोंडा घातला सुंदर सुंदर. वीरूचे केस कापायचे.